वरती?
हा, पाणी भरायला टाकी येत नाही का? पाणी नाही का?
पाणी भरायचंय का?
हा, भरल्यानंतर साप वरती येईल ना, मग माझ्या हाताला येईल.
असं म्हणता का? मगाशी तिथंच बसलेला तो.
हा, मला व्हिडिओ पाठवला.
हा.
बेडूक खाल्ला म्हणून. ती मोटर निघते का?
नाही निघणार. अटॅच केलं ना त्याला.
टाकी मोठी आहे काय? टाकी मोठी आहे काय?
हा.
म्हणजे इथं
भैया, माझं फक्त काढू का बाळा?
टाकीतनं साप लय जमवत्यात.
बाळ, ऐक की.
कुठे गेला बघ.
प्रयत्न किती चालू आहे बघ की. बदकाची पिल्ली आणलेली बारकी.
आवड.
हा, आवड. मला काढू नको ग बाई.
एवढ्या प्रोफेशनल आहेत, एवढ्या मोठ्या घरामध्ये राहतात आणि ह्यांनी बघा कोंबड्या केल्या. म्हणजे आवडीला हे नसतंय.
100 होते, 120 होत्या.
हा.
कमी केलं.
हे आमच्यात पण आहे असलं.
होय ना?
हा, हे बदक. हा, हे बदक.
एवढं पिल्लू आणलेलं.
छोटी होती.
एवढी मोठी झाली.
एवढी मोठी झाली. किती वेळ झालं पाणी टाकीत भरलेलं आहे, पण टाकीत पाणी काय भरणा झालंय. काहीतरी जुगाड. पाणी बंद करा की. ए ए घ्यायलेस ना व्हिडिओ? मला पण घे. सर का आला? ए पडू नको, पडू नको, पडू नको. केवढं रे बाबा.
अरे छाती, काय प्रॉब्लेम आहे?
केवढं सेट राव एक्साइटमेंट मध्ये.
ए राहू दे बाबा म्हणा टाकीत मग त्याला. होय.
केवढा मेहनत.
ती बेडू खाल्ल्यामुळे ते ग्रीप पकडला ग तू, है ना?
केवढं हे झालं. याला एक बरणी द्या.
आता बरणी?
हा.
दादा आता कुठली बरणी देऊ ग?
बरणी नाही का, टोपणची असते ना, झाकणची, डब्बा प्लास्टिकचा. आत कसं तरी काम आहे का बघा. आणि मला जेव्हा त्यांचा व्हिडिओ आला तेव्हा तो बेडूक खात होता, वरती होता तो. पण इथं आल्या आल्या तुम्ही बघितलं असेल, हे झाकलं होतं टाकीच्या वरती झाकलेलं. थोडीशी ग्रीप होती, म्हणजे जागा होता टाकीत जायला. त्याला नाही समजलं खाली टाकी आहे असं. त्याच्या त्याच्या नादात तो बेडूक खाली जाऊन टाकीत बसलाय. कंप्लीट अर्धा तास झाला आम्ही म्हणजे काढायचा प्रयत्न करतोय. पूर्ण पाणी खाली होतं आणि त्याच्यावरती आम्ही पाणी ओतलं, पाणी जरा वरती आलं. नंतर डोकं चाललं की म्हणजे ते वायरचं करून बघावं आणि ते सक्सेस झालेलं आहे. आणि एकदा आल्यानंतर <laughs> जाऊन टाकीत पडला, नंतर आम्ही काढलेला आहे हा. आणि आता याला भरणी द्या. आणि हा विषारी नाग आहे हा. ती बघ ती गुडघ्याला करायला. तो जरा ऍक्टिव्ह झालाय तो पाण्यात पडून.
मी हलायला लागले त्याच्यामुळे त्याला पुढे धोका वाटायला, त्यामुळे तो फन्ना काढत आहे. टाकीत बेडकू होती आणि दोन तर मोठी बेडूक होती. भिवून ते बेडूक पण ह्या साईडला ह्या साईडला येत होती सापाच्या भीतीमुळे. पण ते बेडूक वरतीच खाऊन टाकीत पडलेला आहे बिचारा. बरणी यांच्यात अवेलेबल नाही, त्याच्यामुळे एवढ्या छोट्या बरणीत घालायला लागणार.
आई, खरोखरच आहे काय?
नाही, नकली.
नाही, खोटा. चाकू आणा ह्याला होल पाडायला.
हा.
झाकण.
बोल असं असं असं.
नाही नाही, असं असं होल पाडायला.
आपलं तो हे आण रे चाकू टोकदार. हा, रेड कलर सांग त्याला टोक आहे.
खरा खरा साप आहे हा, नकली नाही, कळलं का?
पटकन आण. आता पोत्यात ठेवायचं का त्याला?
आता डिग्गीत टाकायचं. टोपण तर कसं ना, असंच टोपण आहे.
होय, त्याच आहे की. हा हा, राईट.
नाग होता मित्रांनो इथं विद्यानगर ते.
हा,
विद्यानगर, कवठे महांकाळ. आणि त्यांनी बघितला तेव्हा बाहेरून येत होता. आत त्याने बेडूक खाल्लेला आहे वरती बसून आणि त्याला माहीत नाही खाली टाके, तो डुबं करणार जाऊन त्याच्यात पडला आणि पकडला याला व्यवस्थित. त्याला जंगलामध्ये रिलीज करणार. आणि यांचं खरंच अभिनंदन की त्यांनी हा नाग वाचवला. मी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.